सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षवाढीसाठी महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. शिंदेंपाठोपाठ भाजपनं सुद्धा आपली ताकद वाढवण्यासाठी बैठका आणि मेळावे घ्यायची सुरुवात केलेली आहे. त्यामुळे एकंदरीत दोन्ही राणे बंधूंमध्ये चढाओढ पाहायला मिळणार आहे.
भारतीय जनता पक्षाने पक्ष वाढवलं त्यांचं काय चुकीचं आहे, तसं शिवसेनेने पक्ष वाढवलं हे कोणीच नाकारू शकत नाही. म्हणून प्रत्येक जण निवडणुका ह्या ज्या असतात ह्या पाच वर्षांनी येतात, पण आपण जे काम करायचं वर्षाचे बारा महिने लोकांसाठी उपयोगी पडतं. आज युतीच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे मोठमोठे प्रकल्प या ठिकाणी आलेले आहेत.
एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आणि चर्चा सुरू आहे. त्या निवड ह्या निवडणुकीमध्ये अशी काही युती किंवा त्यांच्याशी चर्चा करून हात मिळवणी होऊ शकते का?
पहिली गोष्ट, आमचं सगळ्यांचं प्राधान्य हे युतीला आहे.